नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संगमनेरतालुक्यातीलसुकेवाडीग्रामपंचायतीनेअहिल्यादेवी होळकरयांच्याबारवेवर केले अतिक्रमण. इतिहासकालीन बारवेला धक्का लावण्याचा अधिकार कोणी दिला? नागरिक झाले संतप्त. संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठी बातमी समोर पाहायला येत आहे, ती म्हणजे सुकेवाडी ग्रामपंचायतीने इतिहासकालीन राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या बारवेवर अतिक्रमण करून ग्रामपंचायतीचे बांधकाम केले आहे. ही घटना होऊन दहा ते बारा वर्ष होऊन गेले आहे. त्यावेळेस नागरिक आडवे गेले होते, गावाने विरोध केला होता, तरीसुद्धा बारावी पाडण्यात आली, बुजवण्यात आली आणि त्यांच्यावर ग्रामपंचायतीचे काम करण्यात आले. ग्रामपंचायतीला जाग असून सुद्धा इतिहास बुजवण्यात आला. इतिहास बुजवण्याचा अधिकार कोणालाही नसतो, तरीसुद्धा या सुकेवाडी ग्रामपंचायतीने इतिहास बुजवला. त्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे आज सुकेवाडी ग्रामपंचायतीमध्ये वेगळे चित्र पाहायला मिळाले, ते म्हणजे संपूर्ण गावातील मायबाप जनता ग्रामपंचायत समोर आज पाहायला मिळाले. त्यांनी सांगितले की ही खूप जुनी बारव होती. या बारवमधून संपूर्ण गाव पाणी प्यायचं, पण ग्रामपंचायत यांनी ही पिण्याची बा पिण्याच्या पाण्याची बारव बुजवली. ही बारव इतिहासकालीन आहे, तिची नोंदसुद्धा सापडली आहे. पुरातत्व विभागाने ग्रामसेवकाला आदेश दिलेले आहेत की या बारवेची शहानिशा करावी आणि लवकरात लवकर गावासाठी ही बारव मोकळी करून द्यावी. तरीसुद्धा ग्रामसेवकांनी या ग्रामपंचायतीने ही बारव अजूनसुद्धा मोकळी केलेली नाही, त्याच्यावर अतिक्रमण केले आहे. शासन नियमानुसार या ग्रामपंचायतीवर कारवाई झाली पाहिजे असे सुद्धा नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच ग्रामपंचायतीने कोणत्याही प्रकारची विशेष ग्रामसभा घेतली नाही व ग्रामसभेचा ठराव अजेंडा मांडलेला नाही. त्यामुळे या गावामध्ये एक तणावाचे वातावरण तयार झाले आहे. या बारवे संदर्भात सामाजिक कार्यकर्ते योगेश शिंदे यांनी मंत्रालयापर्यंत धाव घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा निवेदन दिले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नक्की काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे. आज हा संपूर्ण गाव एकत्र आला होता, त्यावेळेस नागरिकांनी काही म्हणणे मांडले आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की ही बारा इतिहासकालीन आहेत, ही बारव इतिहासकालीन आहे, त्यामुळे ही बारव आमच्या गावाची आमची अस्मिता आहे, त्यामुळे आमच्या गावचा अभिमान आहे, आमच्या गावची जुनी आठवण आहे. आम्ही या बारवमध्ये पाणी पिलो आहोत, खेळलो आहोत, त्यामुळे ही आमची आठवण आहे, ती आम्ही वाया जाऊ देणार नाही. जर आमची बारव मोकळी करून दिली नाही तर इथून पुढे या गावामध्ये कोणत्याही नेत्याला पुढाऱ्याला आम्ही येऊ देणार नाही व मतदानसुद्धा करणार नाही, कारण इतिहास कोणालाही विकत घेता येत नाही.
किंवा बुजवता येत नाही. मग इतिहासाला धक्का का लागला असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले आहेत. यासाठी आम्ही आमरण उपोषण करू असे सुद्धा नागरिकांनी म्हटले आहे आणि या गावामध्ये ही बारव नागरिकांसाठी मोकळी करून द्यावी यासाठी नागरिक संतप्त झाले आहेत. या गावातील नागरिकांनी आपल्या सह्या सुद्धा दिल्या आहेत. संपूर्ण गावाची एकच मागणी आहे की ही ग्रामपंचायत पाडली जावी व इतिहासकालीन बारव मोकळी करावी. यावेळी गावातील नागरिक उपस्थित होते. त्यामध्ये योगेश कचरू शिंदे, बाळासाहेब शेटे, संदीप सातपुते उर्फ ठाकूर, सतीश सातपुते, मोहन सातपुते, लहानू शेटे उर्फ आप्पा, निलेश वरपे, सोपान शिंदे, अमोल शिंदे, ओम आव्हाड, सोमनाथ सातपुते, अक्षय दशरथ गोराणे, संजय शिंदे, गडाख बाबा, संजय गुंजाळ, ओंकार थोरात, गोविंद शिंदे, उपसरपंच खांजापूर तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी काही प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या माध्यमातून आज आपण दाखवणार आहोत. नक्की हे नागरिक काय म्हणत आहेत आपण जाणून घेणार आहोत पुढील प्रमाणे.
नमस्कार मंडळी, आपण पाहतात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज. आपण सध्या आहोत या संगमनेर तालुक्यामध्ये सुकेवाडी सुकेवाडी ग्रामपंचायतमध्ये आणि या ठिकाणी हे सर्व अ, या गावातील नागरिक आहेत, अ, या गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत आणि ही ग्रामपंचायत आहेत. यां- यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी हे जे उभे आहेत, मी विनंती करी कॅमेरामॅनला की हे जे अ, या ठिकाणी हे अ, नागरिक उभे आहेत, या ठिकाणी अ, इतिहासकालीन अ, अहिल्यादेवींची बारव होती आणि या बारव अ, बुजवण्यात आली आणि या ठिकाणी या ठिकाणी अ, आपलं सुकेवाडी ग्रामपंचायत अ, कार्यालय उभं करण्यात आलं. तर याबद्दल या ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिक जोडलेले आहेत. नक्की विषय काय आहे आणि नक्की काय झालंय प्रकरण नक्की आपण अ, जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्यासोबत काही क- अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा, नक्की काय सांगाल, हे काय नक्की अ, काय विषय झाला सुकेवाडी ग्रामपंचायतमध्ये आणि अ, ही आय- अहिल्यादेवींची जी बारव होती ही तुम्हाला आठवती का?
हा, इकडं बारा आहे एवढी मला सांगता येईल.
हा, या बारवेचं पाणी पूर्ण पाणी पूर्ण गाव पित होतं.
हा, पूर्ण गाव पित होतं.
हा, पण ही किती वर्ष झाली ही बारव होती या ठिकाणी?
किंवा ती नेमकं साल नाही सांगता येणार.
हा, पण किती वर्ष अंदाजी वर्ष आता असेल ना, काय दहा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष?
मी चाळीस वर्षापासून आलकडं सांगता येईल.
हा हा म्हणजे चाळीस वर्ष झाले त्या तेव्हापासून इथे बारव होती आणि त्यानंतर ग्रामपंचायतने ही ग्राम बारव बुजवण्यात आली.
हा.
मग ही ही ग्रामपंचायत कधी उभी झाली?
तारीख नाही माझ्या ना.
नाही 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 तरी अंदाजे किती वर्षापासून हे बांधकाम झालं? या बारवेवर बांधकाम किती वर्षापासून? दहा वर्ष झाले आहेत, दहा वर्ष झाले.
दहा वर्ष. हा.
त्यानंतर बाकीचे आपल्यासोबत काही नागरिक आहेत या ठिकाणी, काही अं, सामाजिक कार्यकर्ते आहेत. अं, नक्की तुम्ही सांगा काय झालंय, नक्की विषय काय आहेत आणि अं, वेळोवेळी तुम्ही पण पाठपुरावा केला आहे त्या अहिल्यादेवीच्या बारव अं, नाही का ओपन करण्यासाठी किंवा अं, खुली करून देण्यासाठी, कारण ही तुमची एक अस्मिता आहे, गावचं एक अं, जुनं नाही का आपण म्हणतो जुनं ते सोनं, त्या पद्धतीचं ऐतिहासिक तुमचं अं, वारसा आहे तुमचा गावचा. हा हा तुम्हाला काय वाटतं की हा ऐतिहासिक वारसा तुमचा अं, जपायला पाहिजे तुम्ही का अं, हा नष्ट व्हायला पाहिजे?
विषय असा आहे, ऐतिहासिक वारसा जपवण्याचं काम आपण केलंच पाहिजे.
हा हा
पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांनी अखंड हिंदुस्थानात कामं केलेलं आहे, अखंड हिंदुस्थानात कार्य केलेलं आहे. तसंच आमच्या या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांनी पुरातन काळात बांधलेली पिण्याची पाण्याची बारं होती. बहात्तरच्या दुष्काळात पण त्या पाण्याला, त्या बारवाला खूप पाणी होतं. असा तो आमचा गावचा इतिहास आहे. आणि इत- आमचा कोणावरती रोष नाही, कोणाला असं टार्गेट नाही आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, ती अस्मिता आहे, गावाची लक्ष्मी आहे. त्या वारावरती कित्येकांच्या आठवणी आहे, कित्येकांचं बालपण गेलेलं आहे त्या गोष्टीवरती. तर आमची अस्मिता, आमचा इतिहास आहे, तर इतिहास आम्हाला त्याचं रक्षण करणं हे तर सगळ्यांचं काम आहे. आपण दाखवणार काय भावी पिढ्यांना? आपण सांगणार काय? फक्त फोटो दाखवणार का की असा इतिहास होता, तसा इतिहास होता? जर आमची अस्मिता आहे तर ती आम्हाला वर काढून आहे तशी ती आम्हाला अस्मिता आम्हाला हे करून द्यावा. तिच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे,
नाही नाही हे अतिक्रमण नक्की कोणी केलं?
हे ग्रामपंचायतीने केलेलं आहे.
ग्रामपंचायत कधी केलं? ही का ग्राम ग्रामपंचायतने अतिक्रमण कधी केलं?
ग्रामपंचायतीने हे हे दहा बारा वर्ष झाली या गोष्टीला.
दहा बारा वर्ष झाले. हो. बरं, आता ह्या ग्रामपंचायतनी या ठिकाणी अतिक्रमण केलं बो, याच्या याला काही म्हणजे कोणा कुठे नोंद झाली आहेत का? ग्रामपंचायतनी काही बक्षीसपत्र म्हणून जागा घेतली आहेत का? काही असा काही उल्लेख आहे का? ग्रामपंचायतला काही नोंद करून घेतली आहे का या जागेची?
ग्रामपंचायतीला याची नोंद एकोणावीसशे ब्याण्णवला सार्वजनिक विहीर म्हणून आहे, सार्वजनिक.
सार्वजनिक विहीर म्हणून. हा हा
आणि सिटी सर्वेला शहाऐंशीला नोंद आहे, पंच्याऐंशीला सिटी सर्वे झाला, शहाऐंशीला सार्वजनिक विहीर म्हणून याची नोंद केलेली आहे ग्रामपंचायतीने. मुळात ही जर ब्या ब्याण्णवला जर ग्रामपंचायतीला नोंद आहे तर ही बांधली कुणी? मग याला निधी आला होता का? जर हे जर आजही सत्तर ऐंशी वर्षाचे वडीलधारी लोक सांगतात की आम्ही बालपण आमचं तिथं गेलेलं आहे, ही पुरातन विहीर आहे, ऐतिहासिक आहे.
इतिहास आहे तो.
तिचे आजही तिचे अवशेष जर काढले, तिचे जर काढले दगड तुम्हाला इतिहासकालीनच भेटतील, त्यांचे भरीव काम आहे.
तुम्ही चारही बाजूला उचका तरी त्याच्यातले ना तुम्हाला पुरावा भेटल. खाली दहा फूट जायचंय फक्त.
आणि मुळात मुळात त्याच्यापेक्षा खाली त्याच्यामध्ये जिवंत कासव पण होतं, ते कासव पण ग्रामपंचायतीने दाबवण्यात आलेलं आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचा रोष कोणावरती नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या गावची लक्ष्मी आम्हाला परत ती जिवंत काढून, जिवंत म्हणजे आहे तशी आम्हाला परत काढून द्या.
तुमचं म्हणणं आहे की ग्रामपंचायतने हा जो या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे, अतिक्रमण काढावं आणि ही जी बारव आहेत ही आमचं ऐतिहासिक वारसा म्हणून आम्हाला मोकळी करून द्यावी, हा तुमचा मुद्दा आहे यासाठी.
शंभर टक्के यासाठीच लढा आहे आमचा सगळ्यांचा, सगळं ग्रामस्थ यासाठी.
हा
आणि ज्यावेळेस बुजल त्यावेळेस पण विरोध झालेला आहे, विरोध झाला असं नाही, ऐतिहासिक आहे म्हणून तिला विरोध झालेला आहे. तर आहे ती तशी आता आम्हाला हे करावी, तिचा आम्ही पाठपुरावा पण करतोय.
ही बारव बुजवण्यात आली त्या टायमाला का त्या टायमाला ह्या गावचे नागरिकांनी काही विरोध केला होता का?
आता त्या टायमाला आम्ही त्यावेळेस बारीक होतो, त्यावेळेस विरोध पण झालेला आहे, विरोध झालेला आहे, त्या त्यावेळेस विरोध पण झालेला आहे. पण जुन्या याच्यामध्ये जाण्यापेक्षा आमचं म्हणणं एवढंच आहे, काय झालं मागं ते जाऊन द्या वरून द्या, त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. पण तो इतिहास आहे, तो इतिहास आहे तसा परत तुम्ही आपण त्याला वर काढूया, नाही लपवता येत.
इतिहास लपवता येत नाही.
तुम्ही ढकलू शकता पण त्याच्या त्याला हे नाही करू शकत.
हा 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 इतिहास लपवता येत नाही आणि इतिहासकालीन असेल पुरातत्व जे विभाग आहे त्याच्या माध्यमातून हे ओपन करावंच लागतं. हा,
आम्ही त्याच्या मुळाशी पण चाललेलो आहे. ते कुलकर्णी वतनामध्ये त्याची हे पण सापडतंय आम्हाला, कारण की कागदपत्र पण आम्ही ते सगळे हे केलेले आहे, परंतु ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं ते होतंय.
हम्म. त्याचे कागदपत्र आहे तुमच्याकडे? हा, पुरावे पण आहेत.
तर काय
तुमची काही विशेष ग्रामसभा झाली होती का? ग्रामपंचायत सुकेवाडी ग्रामपंचायतची काही विशेष ग्रामसभा झाली होती का या अहिल्यादेवी होळकर बारवा संदर्भात?
ग्रामसभा नव्हती झालेली याच्यावरती, कारण की ग्रामसभेमध्ये कोणताही ठराव घेतला तर ठराव फक्त हा कागदावरती राहतो, प्रॅक्टिकली कधीच त्याला हे झालेलं नाही.
फक्त कागदोपत्री.
कारण बुजवलं जर ज्या ग्रामपंचायती
हा,
बुजावतानी ग्रामसभा झाली नाही.
ज्या ज्या ग्रामपंचायती जे, जे बाराव जे दाबलेलं आहे, भांडणच आपलं ग्रामपंचायती बरोबर आहे, तीच का आपल्याला ठराव देणार आहे?
म्हणजे जाणून बुजून या ठिकाणी ग्रामपंचायतनी बारव बुजवली आणि अतिक्रमण केलं आणि आतापर्यंत हे हे बारव काय मोकळं करून देत नाही आणि तुम्हाला ठराव पण देत नाही आणि थोडक्यात याच्यावर काही कारवाई होत नाही. तुम्ही काही निवेदन दिलं का तहसीलला, प्रांतला, कलेक्टरला?
आम्ही निवेदन इथं पण दिलं, इथं प्रांत साहेबांना निवेदन दिलं, मंत्रालयात जाऊन पंकजाताई मुंडे यांना पण निवेदन दिलं, नरहरी झिरवाळ साहेब यांना पण निवेदन दिलं, नितेश राणे साहेब यांना पण निवेदन दिलं. निवेदन सगळ्यांना देऊन आलेलो आहे. आता त्याच्यावरती कारवाई होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे, बघू आता काय होतं. पण ग्रामस्थांच्या वतीनं आमची सगळ्यांची हीच विनंती आहे की जर इतिहास सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकजण त्याचं पाण्याचं त्याचं घोट पेलेलं आहे, प्रत-, खूप लोक आहेत आजही जुन्या लोकांच्या आठवणी त्याचे हो, आपण इतिहास काय सांगणार पोरांना?
तर तुमचं म्हणणं आहे इतिहासकालीन आहे आणि आमची ही अस्मिता आहे, गावचं एक ऐतिहासिक वारसा आहे, त्यामुळे आम्हाला तो वारसा आम्हाला पाहिजे आहे. या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत. नक्की काय झालंय ते? नक्की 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 काय झालंय?
ग्राम ही ग्रामपंचायत नियमाने सुकेवाडी ग्रामपंचायत स- जिल्हा परिषदेची शाळा आहे, त्याच्या पाठीमागचं ग्रामपंचायत एकोणीसशे बासष्ट बासष्टचं रेकॉर्ड आहे.
हम्म. हम्म. हा हा
ग्रामपंचायत इथं नव्हती, दगडी ग्रामपंचायत होती.
नव्हती. हा,
त्याच्यावर अं, तहसील याचा सरकारी दवाखाना केला आणि तलाठी कार्य कार्यालय केलं.
सरकार दवाखाना केला, तलाठी कार्य केलं. हा.
ती ग्रामपंचायत एवढी भारी होती, चांगली होती.
हम्म.
ग्रामपंचायतचं रेकॉर्ड तिकडे आहे आणि हा बारा बुजावला आणि इथं ग्रामपंचायत उभी केली.
हम्म. हम्म.
आणि ग्रामपंचायत उभी करताना गावातल्या काही ग्रामस्थांनी आंदोलन केलं, जे सी पीला आडे गेले, कोणी काय ऐकलं नाही.
हम्म.
आणि आजही इथं उभे आहे का, इथं दहा फूट खोदलं तर तुम्हाला चारही बाजूना त्याचा पुरावा दिसल.
हम्म. ठीक आहे, म्हणजे जुनं बांधकाम असल्यामुळे पूर्ण.
टोटल दगडावर कोरीव, दगडावर कोरीव त्याचे तुम्हाला सगळे पुरावे दिसतील.
हा हा. हम्म.
बाकी लो ग्रामस्थांना प्रश्न विचारण्यापेक्षा स्वतः सरकारने इथं यावा आणि त्याचा खोदून बघावा.
हम्म. खोदून बघावं सर. हा हा.
पुरावा जर नसेल तर आम्ही जे बोलतो त्याच्यावर तुम्ही महत्त्व देऊ नका.
हम्म. महत्व देऊ नका, बरोबर.
हम्म. आणि ग्रामस्थ पूर्णपणे जे सी पीला आडे गेलते.
हम्म.
इथं कोणाचा राजकीय हेतू नाही, कोणाचं वैयक्तिक नाव घेण्याचं काम नाही. आम्हाला बाराव लागतो आणि बाराव पहिला होता तसा हा करून द्यावा आणि बाराव पाहिजेत तसं
जर ही जर बारव तुम्हाला शासनाने जर थोडक्यात जर शासनाच्या नियमाप्रमाणे जर पुरातन विभागाकडे हे प्रकरण जर गेलं आणि पुरातन विभागाने जर तुम्हाला ही जर शासनाच्या माध्यमातून जर मोकळी करून दिली तर मग
आनंदच आहे
आभार मानू ना आम्ही, आभार मानू ना.
आणि जर जर याला जर वेगळं वळण आलं मग काय करणार?
नाही त्याच्यात वळण येऊ नाही तर काही येऊ, हे गावचा प्रश्न आहे.
वळण यायचं काही कारणच नाही ना.
कारण नाही, राजकीय काहीच नाही त्याच्यात.
काय कारण आहे?
राजकीय कारण नाही.
ग्रामपंचायत
राजकीय किंवा
नाही नाही दबाव कोणाचा?
ग्रामपंचायत आमची आमची ग्रामपंचायत
तुम्ही आता हा इतिहास ऐका ना, ग्रामपंचायत पूर्ण गावाची आहे, तुमची आहे, तुम्ही नागरिक आहात आणि प्रत्येक नागरिकाला बोलण्याचा अधिकार असतो, पण ह्या ग्रामपंचायती पंचायतीवर कोणाचा दबाव आहे का तुम्हाला असं वाटतं का?
ग्रामपंचायत पण आमची.
इथे दबावाखाली याच्या खाली कोणी नाहीये. हे जेवढे आले का दबावाखाली नाही आहे.
नीट दबाव नाही कोण
प्रत्येकाच्या भावना आहे त्याच्याशी,
काय गरज आहे दबावाची?
कोण पण
प्रत्येकाच्या भावना आहे त्याच्याशी.
जुनी वास्तू आहे ना, ती वास्तू काढायची आपल्या बुजवली, मग ती काढायची फक्त.
इतिहास लपवता येत नाही, तुमचं म्हणणं आहे
हा.
बरं ऐका, दोन मिनिटं सांगतो तुम्हाला, फक्त दहा फूट जायचंय खाली,
इतिहास लपवता येत नाही. हा,
दहा फूट नाही, चार फूट,
दहा फूट
मी कॅमेरामॅनला
चार फूट जाईल.
चारही बाजूला आहे ना तुम्हाला.
विनंती करतो की या ठिकाणी ही जे जागा आहे या जागेचे आपण चित्रीकरण करावे, कारण ही जी जागा आहे या ठिकाणी ऐतिहासिककालीन बारव होती
ऐका,
अरे इकून उभे राहा ना,
आणि या बार बारव
ये घे इकडं.
इकून या ना,
असल्यामुळे या
घे आता इकडं.
गर्दी दिसली पाहिजे ना, इकून या ना.
बारवीचं जे या ठिकाणी प्रकरण आपल्याला पाहायला मिळतंय, तर ही बारव या ठिकाणी जर आता सध्या जरी खोदली तरी या ठिकाणी दहा फुटापर्यंत कमीत कमी पाच ते दहा
हो या. ठीक आहे, काय सरकारला कळायला पाहिजे ना इथं बारा होती.
दहा दहा फुट नाही, चारच फुट लगेच बांधकाम दिलं.
फुटापर्यंत चार फुटापर्यंत कमीत कमी बांधकाम
चार फूट काढलं
चार फूट काढलं लगेच बांधकाम.
लगेच बांधकाम दिसेल असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. आणि ही आमच्या गावचा ऐतिहासिक वारसा आहे आणि आम्हाला हा वारसा पाहिजे आहे. इथं आम्हाला कोणाचं कोणावर टीका करायची नाही किंवा काय नाही असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आपण या ठिकाणी बघितलं हे नागरिक या ठिकाणी एक संतापले आहेत, त्यांना असं म्हणायचं आहे की ही ऐतिहासिक ऐतिहासिक कालीन बारव आहेत आणि इतिहास कधीही लपवला जात नाही. आणि मग हा इतिहास लपवला जात नाही तर मग कस कशा प्रकारे ही बारव लप या ठिकाणी बुजवली गेली, या ठिकाणी कोणाच्या दडपणाखाली कोणाच्या दबावाखाली इथं अतिक्रमण करण्यात आलं, याच्या पाठीमागे कोण आहे किंवा या यांच्या पाठीमागचा मोरख्या कोण आहे, बरं यांना त्रास का नक्की? तुम्ही जर इतिहास लपवताय मग तुम्हाला इतिहास लपवता येत नाही, पण इतिहास तुम्ही का लपवता? मग हा गाव आहे, हा सुकेवाडी ग्रामपंचायत आहे, यांचं असं म्हणणं आहे की आमचा हा ऐतिहासिक वारसा आहे, हा ऐतिहासिक वारसा आम्हाला पाहिजे आहे. तर मग हा ऐतिहासिक वारसा शासनाने लवकरात लवकर ह्या सुकेवाडी ग्रामपंचायतकडून ह्या नागरिकांना द्यावा आणि सुकेवाडी ग्रामपंचायतने जे अतिक्रमण ह्या बारवेवर केलं आहे तर लवकरात लवकर ह्या ग्रामपंचायतीवर शासनाच्या माध्यमातून इतिहासाला धक्का लागला म्हणून कारवाई करावी अशी मी शासनाकडे मागणी करतो. आणि या नागरिकांचं जे म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी आता कोणावर टीका करत नाही, पण जर या ठिकाणी जर तुम्हाला जर न्याय मिळाला नाही तर याच्या पुढची काय तुमची भावना असणार आहे?
याच्या पुढं मग आंदोलन करू.
तुम्ही आंदोलन करणार आहे.
आणि जर हे जर तुम्ही प्रकरण आता थोडक्यात हा संगमनेर तालुका आहे, तालुक्या लेवल आहेत, जर तुम्हाला या तालुक्यातून न्याय नाही मिळाला, तुम्ही वरती जिल्हाधिकारी कार्यालय असेल
आम्ही वरती जाऊ, एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देईल. एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन दिल्याबद्दल त्यांनी बी त्याचा पाठपुरावा केलेला आहे, केलेला आहे, हो
पाठपुरावा केलेला आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना तुम्ही निवेदन दिलं होतं आणि त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, त्यांनी काय सांगितलं?
केलेला आहे. आणि त्यांच्या
प्रोसेसमध्ये,
प्रोसेसमध्ये आहे.
प्रोसेसमध्ये सगळं हे.
कारण आम्ही दिलं, आत्ता दिलेलं आहे ते.
आणि इथं ब्याण्णव पून आम्ही बारीक बारीक होतो तोपर्यंत इथं बारवावर खेळायचो आम्ही.
एकोणीसशे ब्याण्णव ला तुम्ही खेळत होता इथं. हा
ब्याण्णव त्र्याण्णवला
आंघोळी करायची इथं
हा ब्याण्णव त्र्याण्णव ला. हा हा हा
खेळायचो आम्ही,
टाकी होती.
हा हा
खेळायचो, हे सगळं हे करायचे.
हा हा
आणि एक आमच्या गावात एक गांधी बाबा होता, गांधी बाबा म्हणून तो अख्खा एक कवचा घ्यायचा आणि तो अख्खा बारव साफ करीत होता.
हा हा बारो साफ करतो. ते बारवेचं पाणी सर्व पूर्ण गावाला मिळायचं, पूर्ण गाव प्यायचं ते पाणी.
हो, अख्खं गाव वापरायचं, कोणालाही या गावात दुसरा पर्याय नव्हता पाण्याचा.
मग का बुजवण्यात आली नक्की, ते अडचण काय झाली नक्की, अशी अडचण काय?
ग्रामपंचायत बांधायला जागाच नाही.
मग आता तुम्ही तर बोलता की तिकडे दगडी चाळ होती, तिकडे जागा, हा तिकडे ग्रामपंचायत होती,
ती ग्रामपंचायत ती ग्रामपंचायत तिथं बांधायला काय अडचण होती? काय अडचण काय होती?
म्हणजे तिकडे बांधायला पाहिजे नव्हती. तुमचं म्हणणं होतं ही आयले आयल्या देवींची बारव होती, या ठिकाणी बांधायला पाहिजे, ग्रामपंचायतचा काही संबंध नव्हता इथे.
बरं, ग्रामपंचायत हे आमचं दैवत आहे, ग्रामपंचायत दैवतच आहे ना, पण हे बी दैवत आहे ना,
दैवतच आहे, हा हे पण दैवतच आहे. हा जसं ग्रामपंचायत दैवत आहे तसं हा ऐतिहासिक वारसा पण तुमचा दैवतच आहे.
हे दैवतच आहे.
मग तुमचं म्हणणं होतं की या ठिकाणी बांधायला नव्हती पाहिजे,
त्या ठिकाणी इतिहास बुजवायचा आणि ग्रामपंचायत उभी करायची.
बांधली असती तर चालली असती, पण बांधली जरी असती जागा जागा होती भरपूर. झाकण करता येत होतं ना, वरून स्लॅब टाकता येत होता ना.
इतिहास बुजवायचा, ग्रामपंचायत उभी
स्लॅब
उभी करायची, इतिहास
करायची.
टाकला असता तरी बांधला असता.
बुजून ग्रामपंचायत उभी केली.
हम्म.
हा हा
हा कोणता न्याय आहे? हा निर्णय कोण आहे?
बारा बाराव तर बाजूला आहे, बारावला काही अडचण नाही. आता खुलली ना बाराव तशीच निघणार.
बारो जर हे जर किती किती फुटापर्यंत आहे?
कुठली तर पाच सहा फूट का- काढला ना बांधकाम लगेच निघेल.
हा हा बांधकाम निघेल,
सगळा पुरावा निघेल,
फक्त ते वरच
सगळे पुरावे आहेत तिथं.
सगळे दगडावर कोरीव
वरचा ढासळून गेले बरं का.
या ठिकाणी आपल्यासोबत योगेश शिंदे जोडले आहेत. योगेश शिंदे, नक्की तुम्ही या या बारवेसाठी अनेक निवेदनं दिले आहेत, पाठपुरावा केला आहे, नक्की काय सांगाल याबद्दल की आतापर्यंत कुठपर्यंत प्रोसेस चालू आहे आणि काय तुम्हाला नक्की माहिती मिळाली याबद्दल?
आता मी पाठपुरावा मी करतोय, मी आता पाठपुरावा आता कर निवेदन वगैरे सगळ्यांना देऊन आलेलो आहे. तर जर शासनानं जर याच्याकडे लक्ष दिलं नाही तर उपोषणाचा इशारा हा दिलेला आहे. उपोषण करायला करणार आहोत आम्ही. पण अजून त्यांना वेळ दिला, त्यांना अवधी दिलेला आहे. त्यांनी आम्हाला अवधी मागितलेला आहे की आम्ही त्याचा पाठपुरावा करण्यात थोडा वेळ द्या आम्हाला. तर त्यांचा वेळ त्यांना दिलेला आहे. तर त्या वेळेत झालं नाही तर आम्हाला शेवटी पर्याय काय, लोकशाहीच्या हिशोबाने आम्हाला आंदोलनच करावे लागेल.
या ठिकाणी पाहता तुम्ही, आपण राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी या नागरिकांच्या काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत आणि आपल्यासोबत योगेश शिंदे पण जोडले होते, सामाजिक कार्यकर्ते, काही गावातील नागरिक आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हे ऐतिहासिककालीन ऐतिहासिककालीन बारव आहेत आणि आमचा ऐतिहासिक वारसा आहे, इतिहास बुजवता येत नाही, मग यांनी इतिहास बुजवला कसा? या ठिकाणी या बारेवर अतिक्रमण करून ग्रामपंचायत कसं काय बांधली? आणि असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे आम्ही कोणाला विरोध करत नाही, कोणावर टीका करत नाही, पण आमची जी बारव आहेत ही या ठिकाणी मोकळी करून द्यावी असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि जर ही बारव जर मोकळी करून दिली नाही तर अ, आम्ही या ठिकाणी अ, आंदोलन करू, उपोषणाला बसू बसणार आहोत असा या ठिकाणी नागरिकांनी इशारा दिला आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज ब्युरो रिपोर्ट, संगमनेर.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, सुकेवाडी, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.